रायाचं दर्शन घेतलेलं आहे, काय भावना आहे, काय सांगाल दादा?
एक तर अ, परमेश्वराचे आभार कधी मानायचे नसतात, आनंद व्यक्त करायचा असतो. तर पण एक आनंदाची भावना व्यक्त करायला सारसबाग गणपती आलो. बाबा भरभरून यश तुम्ही आम्हाला दिलं, छप्पर फाडके म्हणतात तसं छप्पर फाडके दिलं.
अ, दादा, तुम्ही अ, लाखांच्या मताधिक्याने त्याच्याही अधिक आलात निवडून. तुम्ही कोणत्या मंत्रिपदासाठी इच्छुक असणार आहात किंवा काय इच्छा बोलून दाखवलीत का वरिष्ठांकडे?
आयुष्यात मी कधीही इच्छा व्यक्त करत नाही. मी असं मानतो की संघटनेला दहा हजार डोळे आणि वीस हजार कान असतात, ते बरोबर मेरिटवर निर्णय करतात. त्यामुळे त्या त्यावेळेला जो संघटनेने निर्णय केला तो मी मान्यही केला आणि त्याचं सोनं केलं.
काल शिंदे साहेबांनी राजीनामा दिल्यानंतर दोन नावांची चर्चा आहे, एक म्हणजे अजितदादा आणि दुसरे म्हणजे देवेंद्रजी. त्या दोघांपैकी कोण मुख्यमंत्री होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, असं आहे की अजितदादांनी तर स्वतःहूनच म्हटलं की देवेंद्रजी व्हावेत, त्यामुळे विषयच उरत नाही. आणि आपण सगळ्यांची भावना की एकशे सदोतीस, एकशे पस्तीस प्लस पाच असे एकशे सदोतीस आमदार असल्यामुळे आणि देवेंद्रजींना ज्या प्रकारे एकोणीसला काही कारण नसताना पायउतार व्हावं लागलं, तर त्यांनी व्हावं अशी यांची अपेक्षाही आहे. आणि मग परमेश्वर हा अंतिम असतो, त्यामुळे त्याची प्रार्थना करायची असते. दरवेळेला परमेश्वर कळतो असं नाही, प्रार्थना करायची असते. तशी प्रार्थना करायला आणि मग प्रार्थनेत एक प्रतीक असतं पूजा नावाचं, तर ती चालू आहे.
पण अ, आज किती वाजेपर्यंत नाव डिक्लेअर होईल असं वाटतंय?
नाही, मला तसं नाही सांगता येणार, पण आज दिवसभरामध्ये टाइमटेबल किमान स्पष्ट होईल असं मला वाटतं.
पण पुन्हा एक अखेरचा प्रश्न, कोण होईल मुख्यमंत्री, देवेंद्रजी का दादा?
अं, मी दिल्लीत विचारून सांगतो.
आणि यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या देखील निवडणुका लवकरच होतील अशी शक्यता वर्तवली जाते, तर दादा कशा प्रकारचं नियोजन असेल किंवा काय वाटतं तुम्हाला?
डिसेंबर जानेवारीमध्ये मुळात सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय लागायचा आहे ओबीसी आरक्षण विषयामध्ये, तो लागल्यानंतर प्रोसिजर सुरू होईल. अनेक शहरांमध्ये प्रभाग रचना लागायची आहे, त्यामुळे साधारणतः डिसेंबरमध्ये ख्रिसमसच्या आधी निर्णय लागला सुप्रीम कोर्टाचा, तर मला असं वाटतं की फेब्रुवारी मार्चमध्ये निवडणुका व्हायला अडचण नाही, कारण नोटिफिकेशन नंतर पंचेचाळीस दिवसमध्ये द्यावे लागतात.
राज्यातील मतदारांचे कशा प्रकारे तुम्ही आभार मानतात?
अक्षरशः साष्टांग दंडवत घालून आभार मानतो आणि त्यांना हे म्हणतो की तुम्हाला मतं महायुतीला दिल्याचा पश्चाताप करावा लागणार नाही.